अ, नमस्कार. अ, मी A P I Sandeep Poman, Pusegaon police station. Pusegaon police स्टेशनमध्ये अ, दोन दिवसापूर्वी एन डी पी एस कायद्यान्वये अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये आठ किलो दोनशे चाळीस ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलेला आहे आणि तीन आरोपी यांना अटक करण्यात आलेला आहे. अ, त्या आरोपींच्या ताब्यातून हा सर्व गांजा जप्त करून पुसेगाव पोलीस स्टेशन इथं एन डी पी एस कायदा अ, प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये आरोपित यांना चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे आणि त्यामध्ये अ, त्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे. अ, यामध्ये मी सर्व नागरिकांना अ, या ठिकाणी अ, सूचित करू इच्छितो की आपल्या पुसेगाव परिसरामध्ये अशा प्रकारे अवैध कुठलेही व्यवसाय किंवा अवैध गांजा वगैरे विक्री होत असेल तर आपण पुसेगाव पोलीस स्टेशनला संपर्क करा. आपण त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करू आणि अ, यापुढे देखील अशाच प्रकारे अ, पुसेगाव पोलीस स्टेशनमध्ये अवैध व्यवसायावरती अ, कारवाई करण्यात येणार आहे, गुन्हे दाखल होणार आहेत.